अरे घेतला ना निकाल त्या बकासुरनं, सुट्टा निकाल घेतला सुट्टा. बादशासोबत पळाला बकासुर आपला नाशिकमध्ये. नुसतंच कसं आहे, मुंबईमध्ये पळून नाही चाललेत, बाहेर बी पळावं लागतं, बाहेरच्या जिल्ह्यातनं पण पळावं लागतं आणि तिथं नाव करावं लागतं. आणि नक्कीच बकासुरनं गट पास केला आहे, सुट्टा सुट्टा पट्ट्यानं सुट्टा निकाल घेतला आहे. आणि आपल्या मथुरनं पण, मथुर आणि महाराज आणि बकासुर बादशाह या आपल्या दोन वाघांनी निकाल घेतलेत. आणि नक्कीच शंकनात फोकलाय त्या चिखलात पळून. मैदान कसं बी असू द्या, पण अंगात रग आणि धमक त्या बकासुरच्या आहेच. सगळ्यांचा उगीच लाडका नाही तो बैल बकासुर. आणि दाखवून दिलंय सेमीला तो पास झाली आपली गाडी बकासुर आणि बादशाची. नाशिक टांग्यात तो पहिल्यांदाच पळतोय आपला बकासुर. खूप आनंद होतोय. मैदानामध्ये लाव दिसत नव्हतं, परंतु आत्ता मी व्हिडिओ बघितला. बकासुर आणि महाराज, सॉरी, बादशाह या दोघांनं एक नंबर गट सुट्टा सुट्टाच घेतला आहे. आणि मला वाटतं आज गुलाल 100% फिक्स आहे. फक्त भीती एवढीच आहे की आपले दोन भाव एकत्र येऊ नये म्हणजे झालं. मथुर आणि बकासूरची गाडी चुकूनसुद्धा येऊ नये, कारण की आपली बैल आहे ती, लाडकी बैल आहे ती. फायनलला येऊ द्या, पण ह्या दोघांनी गुलाल त्या मैदानात घेणं महत्त्वाचं आहे. नक्कीच खूप आनंद झाला आहे, कारण आपली सगळ्यांची लाडकी बैल आहेत, महाराष्ट्राचे लाडकं प्रेम आहे, महाराष्ट्राचं प्रेम त्या बकासूरवर, मथुरवर. आपला वेगाचा शेवट सर्जा पण गेला आहे. नक्कीच खूप भारी वाटतं ही बैलं तीन. कॉकटेल पण गेला आहे, भारी वाटते, कारण का छत्रपती संभाजीनगरची बैलं सारखीच गुलाला जायती. ह्यांना कुठेतरी तोड देण्यासाठी नक्कीच आता आपला बकासुर पळ बाबा, काय बी कर पण तू गुलाल घे, कारण आपल्याला नाही गरज त्या हिंद केसरीच्या आणि किताबाची, कारण तुझ्या नावावरती 10 वेळा हिंद केसरीचा किताब अजून कुठलाच बैल नाही. आणि मथुर आपला फक्त तू गुलालच घे, कारण आपला बैल सगळ्यांचा लाडका आहे. मथुर सगळ्यांना माहीत आहे, भारत केसरीचा किताब त्याच्या नावावरती आहे. खूप साऱ्या शुभेच्छा मथुर बकासूरला. सुट्टा गट काढलाय बादरांनी. धन्यवाद.